एका मिनिटात, एका मिनिटात, लगेच एका मिनिटात. राजे, मागे थांबा थोडंसं. राजे, थोडंसं मागे थांबा, म्हणजे सगळ्यांच्या कॅमेऱ्यामध्ये. हे थोडं मागे व्हा ना, मागच्या तिकडच्या थोडं मागे व्हा रिपोर्टर प्लीज.
त्या बाजूला घे मला.
थांबलेत राजे. चला. राजे, तब्बल एक तासाहून अधिक वेळ चर्चा केली. संपूर्ण महाराष्ट्र ही चर्चा लाईव्ह पाहत होता. मात्र आता पुन्हा जरांगे यांनी पत्रकार परिषद घेत सांगितलेलं आहे की तुम्ही शासन निर्णय जारी करा, नाहीतर 20 तारखेला आम्हाला येण्याशिवाय पर्याय नाहीये.
नाही, आज बरं का आमची तर इच्छा अशी होती की माननीय जरांगे पाटील साहेबांनी प्रत्यक्ष चर्चेमध्ये सहभागी व्हायसाठी बैठकीमध्ये यायला हवं होतं. तसं त्यांना विनंती पत्र देखील मी दिलेलं होतं. काल मी त्यांच्याशी 2 वेळा बोललो, ते मला प्रयत्न करतो म्हटले, पण त्यांना काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत. आज जवळपास एक तासभर या मराठा आरक्षण उपसमितीच्या बरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. अतिशय सकारात्मक चर्चा झाली. आता तुम्ही म्हणताय लाईव्ह पाहिले, तर आम्हाला बैठकीतनं समजत नव्हतं की लाईव्ह बाहेर चालू आहे का काय, परंतु त्या बैठकीबरोबरच कायदेशीर बाबी काय आहेत, सुप्रीम कोर्टाचे जे क्युरेटिव्ह पिटिशनचा पर्याय आहे त्याच्यामध्ये काय गोष्टी आणल्या पाहिजेत पुढे, ह्या सगळ्या गोष्टीची जवळपास मॅरेथॉन बैठका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या. एकदम सकारात्मक चर्चा झाली. आणि आपण जर असं म्हणत असाल की परत बैठक झाल्यानंतर माननीय जरांगे पाटील साहेबांनी काही वक्तव्य केलं किंवा काही स्टेटमेंट दिलं तर ते मी ऐकलेलं नाही. पण आज आम्ही त्यांना सगळ्यांनी सांगितलं, ज्या काही गोष्टी त्यांनी पॉइंट आउट केल्या, बाबा काही ठिकाणी सर्वे झालेला नाही, काही ठिकाणी विशेष कक्ष जे कुणबी प्रमाणपत्र द्यायसाठी सुरू केले होते ते बंद आहेत, त्या सगळ्या गोष्टी इमिजिएट ऍक्शन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतल्या. आजच्या बैठकीमध्ये जे जे ठरलं त्याची पूर्तता करायसाठी सीएम साहेब उद्या आणि परवा परत सलग विभागाच्या बैठका घेत आहेत, अधिकाऱ्यांना सूचना देत आहेत, कायदे तज्ञांना सूचना देत आहेत. सरकार अत्यंत सकारात्मक आहे. आता राहता राहिला प्रश्न, जरांगे पाटील साहेब म्हणतात की सगळे सोयरे हा जो शब्द आहे त्या सगळे सोयरे शब्दाच्या बाबतीत तुम्ही विस्तृतपणानं सांगा, सगळे सोयरे शब्द त्याच्यामध्ये धरा.
बरोबर.
तर त्याच्या सुद्धा बाबतीत जे आपले रिटायर्ड जस्टिस शिंदे साहेब आहेत, रिटायर्ड जस्टिस गायकवाड साहेब आहेत, त्यांना याच्या बाबतीतली व्याख्या नेमकी कशी आहे, त्याला कायदेशीर आधार कसा घेता येईल सगळे सोयरे शब्दाला, हे सुद्धा तपासायला किंवा याच्या बाबतीत सुद्धा महाअभियोक्ता म्हणजे ॲडव्होकेट जनरल होते आजच्या बैठकीमध्ये, त्यांना सुद्धा सीएम साहेबांनी सांगितलं की हे सगळे सोयरेच्या बाबतीतली सुद्धा व्याख्या तपासा आणि त्याच्या बाबतीत सुद्धा लवकरच परत बैठक माननीय मुख्यमंत्री महोदय घेणार आहेत. साहेब म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय अत्यंत सकारात्मक आहेत. असं असताना मी समारोप करताना आभार जेव्हा बैठकीचे मी मानले तेव्हा मी जरांगे पाटील दादांना विनंती केली की तुम्ही सुद्धा सकारात्मक प्रतिसाद द्या.
तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या समजा 20 तारखेनंतर मुंबईमध्ये मोठ्या संख्येने लोक येतील वगैरे असं म्हटल्यानंतर सगळ्यांचीच गैरसोय होणार आहे, येणाऱ्यांची पण होणार आहे आणि मुंबईवासियांची सुद्धा होणार आहे. पण सरकार ती वेळ येऊ देणार नाही. मी भाषण समारोप करताना सांगितले की मनोज पाटील जरांगे दादांना की तुम्हाला मुंबईत यायची वेळ येऊ नये अशा पद्धतीनं सकारात्मक पावलं सरकार यासाठी टाकते. तुम्ही सुद्धा सकारात्मक राहिलं पाहिजे, तुम्ही सुद्धा तसाच प्रतिसाद सरकारला दिला पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे.
पण त्यांनी एक आरोप केला, गंभीर आरोप होता अधिकाऱ्यांसंदर्भात जो गंभीर आरोप केला की जातीयवादी अधिकारी वागतायत, काही तालुक्यातले जे अहवाल आहेत, नोंदी आहेत, ते निरंक अहवाल आलेले आहेत.
चार शब्द राहिले, चार शब्द
खरंच असा प्रकार समोर येतोय की त्या ठिकाणी मुळात कारण जरांगेच्या कुटुंबातच कुणबी नोंद आढळून आलेली नाही.
ज्या बाबतीत जरांगे पाटील साहेबांनी आजच्या बैठकीमध्ये मुद्दे उपस्थित केले, आम्ही सगळ्यांनी ते नोट डाऊन केलेले आहेत. विभागाला आजच सूचना आम्ही दिलेल्या आहेत की या बाबतीत जी वस्तुस्थिती आहे त्याची माहिती तात्काळ सादर करा. आणि त्यांनी जे सांगितलं की काही गावात 0 लोकांचा सर्वे केला, 0 लोकांचे कागदपत्र तपासले, अशी ठिकाणं असतील तर सगळ्या आयुक्तांना, विभागीय आयुक्तांना, सगळ्या म्युनिसिपल कमिशनरना आजच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आदेश दिले की जिथं डिले झाला असेल किंवा जिथं अजिबातच सर्वे हा झाला नसेल तिथं तात्काळ करा, असे सुद्धा स्पष्ट आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आज बैठकीमधनं सगळ्या प्रशासनाला दिलेले आहेत.
चार शब्दांचा समावेश करायचा, चार शब्दांचा समावेश करायचा नाही राजे, चार शब्दांचा समावेश करा,
7 महिन्यांची मुदतवाढ दिलेली आहे. आता ते म्हणतात मुदतवाढ मिळणार नाही म्हणून सांगतायत. 7 महिने मुदतवाढ दिलेली आहे आधी. आता तुम्हाला असं वाटतंय का जरांगे ताठर भूमिका घेत आहे की सरकार कमी पडतंय?
नाही, मला त्यांना एकच म्हणायचं आहे, ते 7-1-2 वेळा त्यांनी मुदतवाढ दिली याच्याबद्दल दुमत नाही, पण पाठीमागे 60 वर्ष जे झालं नाही, मला सांगा तुम्ही की जरांगे पाटील साहेबांनी स्वतः सांगितलं, आज बच्चू कडू साहेबांनी बैठकीत सांगितलं की याच्यापूर्वी प्रमाणपत्र मिळवायला आणि कागदपत्र तपासायला किंवा पडताळणी करायला साधा तलाठी कुठे येत नव्हता, आता सगळे वरिष्ठ अधिकारी गावागावात फिरायला लागलेत.
मग?
म्हणजे पूर्वी जे 60 वर्ष झालं नाही ते शिंदे साहेबांनी शब्द दिल्यापासून गतीनं काम सुरू केलं. सगळे कलेक्टर, सगळे कमिशनर, सगळे प्रांत अधिकारी, सगळे तहसीलदार, सगळे मंडल अधिकारी सगळे या कामामध्ये आहेत. त्यामुळं मी म्हणतोय परत परत की हे काम करताना जर गडबड झाली, गडबड केली आणि त्या गडबडीमध्ये जर ते आपल्या अंगलट आलं आणि त्या गडबडीमुळे जर समजा ऐनवेळी पुन्हा कोर्टामध्ये काही चुकीचा निर्णय झाला तर तो आपण आपल्या पायावर दगड पडल्यासारखं होऊ नये म्हणून काळजीपूर्वक सगळ्या गोष्टी आम्ही करतोय. आणि त्याच्यासाठी जर थोडासा वेळ लागणार असेल, आतापर्यंत वेळ दिला त्याच्याबद्दल आम्ही जरांगे पाटील साहेबांचे सरकारच्या वतीनं आभारच मानलेले आहेत, पण प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं सकारात्मक राहिलं पाहिजे एवढीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
चार शब्दांचा समावेश. राजे, राजे.